नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण ज्या जमिनीवर उभे आहोत ती स्वतःच अवकाशात प्रचंड वेगाने फिरत आहे आणि या फिरण्यामुळे आपल्याला जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं? खरं तर यातून असे काही भ्रम निर्माण होतात ज्यांनी शतकानुशतके मोठमोठ्या शास्त्रज्ञांना गोंधळात पाडलं होतं. चला तर मग आपल्या या फिरत्या दृष्टिकोनामुळे निर्माण होणाऱ्या काही मोठ्या भ्रमांमागचं विज्ञान उलगडूया. जरा विचार करा, आपण रोज जे आकाश पाहतो ते खरंच तसंच आहे जसं आपल्याला दिसतं, की आपला फिरता दृष्टिकोनच आपल्याला एक वेगळं मायावी चित्र दाखवत आहे? चला, यामागचं रहस्य काय आहे ते पाहूया. हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला पृथ्वीच्या दोन मूलभूत गती माहीत असायला हव्यात. पहिली आहे परिभ्रमण किंवा रोटेशन. सोप्या भाषेत सांगायचं तर पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती एका भोवऱ्यासारखी फिरते. याचमुळे तर दिवस आणि रात्र होतात. आणि दुसरी तितकीच महत्वाची गती आहे परिक्रमण म्हणजेच रेव्होल्युशन, म्हणजे पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं. या एका प्रवासालाच आपण एक वर्ष म्हणतो. लक्षात ठेवा, याच दोन गती, परिभ्रमण आणि परिक्रमण, या आपल्या सगळ्या भ्रमांच्या मुळाशी आहेत. तर या दोन गतींमुळे तयार होणारा पहिला आणि सगळ्यात मोठा भ्रम पाहूया, ग्रहांचे उलटे नृत्य. याला शास्त्रीय भाषेत वक्री गती किंवा रेट्रोग्रेड मोशन म्हणतात. ही एक अशी गोष्ट होती जिने हजारो वर्ष मोठमोठ्या खगोलशास्त्रज्ञांना अक्षरशः चक्रावून सोडलं होतं. पूर्वीच्या काळी जेव्हा लोक आकाशाकडे पाहायचे तेव्हा त्यांना बहुतेक तारे एका ठराविक मार्गाने जाताना दिसायचे. पण काही ठिपके मात्र विचित्र वागायचे. ते पुढे जायचे, मग अचानक थांबायचे आणि चक्क उलटे मागे जायला लागायचे. म्हणूनच ग्रीक लोकांनी त्यांना प्लॅनेट म्हणजेच भटकणारे असं नाव दिलं. मग ह्या विचित्र वागण्याचं स्पष्टीकरण काय? सुरुवातीला शास्त्रज्ञांनी खूप किचकट कल्पना मांडल्या, जसं की डावीकडे दिसणारी एपिसायकल्सची कल्पना. यात असं मानलं जायचं की ग्रह पृथ्वीभोवती फिरताना स्वतःच्या छोट्या छोट्या वर्तुळातही फिरतात. पण खरं उत्तर उजवीकडे आहे, जे कितीतरी सोपं आहे. हा फक्त आपल्या दृष्टिकोनाचा खेळ आहे.
ही गोष्ट समजायला ही उपमा एकदम परफेक्ट आहे. कल्पना करा की पृथ्वी म्हणजे आतल्या लेनमधली एक फास्ट गाडी आहे आणि मंगळासारखे बाहेरचे ग्रह म्हणजे बाहेरच्या लेनमधल्या हळू गाड्या. जेव्हा आपली वेगवान पृथ्वी त्यांना ओलांडून पुढे जाते, तेव्हा काही काळासाठी ते ग्रह आपल्याला मागे जाताना दिसतात. प्रत्यक्षात ते मागे जात नाहीयेत, तो फक्त एक भास आहे, आपल्या दृष्टिकोनाचा खेळ.
चला, आता अवकाशातून खाली आपल्या पृथ्वीच्या वातावरणात येऊया आणि अजून एका मोठ्या भ्रमाबद्दल जाणून घेऊया. हा असा भ्रम आहे जो आपल्या हवामानावर आणि समुद्राच्या प्रवाहावर थेट परिणाम करतो. याचं नाव आहे कोरिओलिस इफेक्ट.
आता काल्पनिक बल म्हणजे काय? म्हणजे खरंच असं कोणतंही बल नाहीये जे वस्तूंना ढकलते. पण आपली पृथ्वी सतत फिरत असल्यामुळे तिच्यावरून सरळ रेषेत जायला निघालेली कोणतीही वस्तू, मग ते वारे असोत किंवा एखादं रॉकेट, आपल्याला वळताना दिसतं. हा निव्वळ आपल्या फिरत्या दृष्टिकोनाचा परिणाम आहे. हे बल जरी काल्पनिक असलं तरी त्याचे परिणाम मात्र प्रचंड आणि अगदी वास्तविक आहेत. जगभरातल्या वाऱ्यांची दिशा ठरवण्यापासून ते समुद्रातले मोठे प्रवाह वळवण्यापर्यंत. आणि हो, चक्रीवादळांना जी गोल फिरणारी गती मिळते ना, ती याच इफेक्टमुळे. याचा एक सोपा नियम आहे, लक्षात ठेवा. उत्तर गोलार्धात प्रत्येक गोष्ट उजवीकडे वळते आणि दक्षिण गोलार्धात बरोबर उलटं, डावीकडे वळते. यामुळेच दोन्ही गोलार्धांमधील चक्रीवादळांची फिरण्याची दिशा एकमेकांच्या विरुद्ध असते. आणि गंमत म्हणजे हा परिणाम फक्त आपल्या पृथ्वीपुरता मर्यादित नाहीये. हे बघा, मंगळाच्या पृष्ठभागाचं चित्र. इथले वाऱ्यामुळे तयार झालेले पट्टे सरळ नाहीयेत तर वक्र आहेत. हाच कोरिओलिस इफेक्टचा पुरावा आहे, जो दाखवतो की मंगळ ग्रहसुद्धा स्वतःभोवती फिरतो.
आतापर्यंत आपण पृथ्वी फिरते म्हणून काय होतं हे पाहिलं. पण कित्येक वर्ष हा फक्त एक सिद्धांत होता. मग पृथ्वी फिरतीये याचा थेट डोळ्यांना दिसणारा पुरावा मिळाला तरी कसा? याचं उत्तर एका अतिशय सुंदर आणि साध्या प्रयोगात दडलेलं आहे, फुकोचा लंबक.
कोपर्निकसने सांगितलं होतं की पृथ्वी फिरते, पण ते सिद्ध कसं करणार? कित्येक शतकं गेली आणि मग 1851मध्ये लिऑन फुको नावाच्या एका फ्रेंच शास्त्रज्ञाने एक असा सोपा प्रयोग केला ज्याने सगळ्यांना चकित करून सोडलं आणि पृथ्वीचं फिरणं प्रत्यक्ष दाखवून दिलं. ही टाइमलाईन पाहिली की लक्षात येतं हा प्रवास किती मोठा होता. 150 साली टॉलमीच्या किचकट मॉडेलपासून ते 1543मध्ये कोपर्निकसच्या क्रांतिकारी सिद्धांतापर्यंत आणि त्यानंतर जवळजवळ 300 वर्षांनी 1851मध्ये फुकोच्या साध्या पण प्रभावी प्रयोगाने सगळ्या शंकाच मिटवून टाकल्या. हा प्रयोग नेमका काम कसा करतो? चला, एक कल्पना करूया. आपण हा लंबक घेतला आणि थेट उत्तर ध्रुवावर लावला. तो एकाच सरळ रेषेत पुढे मागे झुलत राहील. पण गंमत म्हणजे त्याच्या खालची जमीन, म्हणजे आपली पृथ्वी, फिरेल आणि त्यामुळे आपल्याला असं दिसेल की लंबकाच्या झुलण्याची दिशाच हळूहळू बदलत आहे आणि 24 तासात ती एक पूर्ण गोल फिरेल.
पण जसा जसा आपण ध्रुवापासून दूर जातो तसा हा परिणाम कमी होतो. फुकोने त्याचा मूळ प्रयोग पॅरिसमध्ये केला होता, जे 49 अंश अक्षांशावर आहे. तिथे या लंबकाला एक पूर्ण गोल फिरायला 24 नाही तर तब्बल 32 तास लागले होते.
आणि जर आपण थेट विषुववृत्तावर गेलो तर काय होईल? तिथे हा परिणाम शून्य होतो. लंबकाचा झुलण्याची दिशा अजिबात बदलणार नाही. हाच पृथ्वीच्या फिरण्याचा सगळ्यात मोठा डोळ्यांना दिसणारा पुरावा आहे.
चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात सूक्ष्म भ्रमाकडे वळूया. हा भ्रम आहे आपल्या वेळेच्या मोजमापाबद्दल. आपल्याला वाटतं की एक दिवस म्हणजे बरोबर 24 तास. पण थांबा, खरंच तसं आहे का? खरं तर दोन प्रकारचे दिवस असतात. एक म्हणजे सौर दिवस, सोलर डे, जो आपण सगळे वापरतो, म्हणजे सूर्याला आकाशात पुन्हा त्याच जागी दिसण्यासाठी लागणारा वेळ, जो साधारण 24 तासांचा असतो. आणि दुसरा आहे नक्षत्र दिवस, सिडेरियल डे, म्हणजे एखाद्या दूरच्या ताऱ्याला पुन्हा त्याच जागी दिसण्यासाठी लागणारा वेळ, आणि तो असतो 23 तास 56 मिनिटांचा.
म्हणजे रोजच्या रोज 4 मिनिटांचा फरक. याचा अर्थ पृथ्वीला स्वतःभोवती एक खरी फेरी मारायला, म्हणजे 360 अंश फिरायला पूर्ण 24 तास लागत नाहीत, तर त्यापेक्षा 4 मिनिटं कमी लागतात.
मग प्रश्न हा आहे की हे जास्तीचे 4 मिनिटे येतात कुठून? हे असं का होतं?
याचं उत्तर पुन्हा एकदा पृथ्वीच्या त्या दोन गतींमध्येच दडलेलं आहे. बघा, जेव्हा पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, म्हणजे एक नक्षत्र दिवस, तेव्हा ती तिच्या कक्षेत सूर्याभोवतीही थोडी पुढे सरकलेली असते. त्यामुळे सूर्याला परत बरोबर डोक्यावर आणण्यासाठी तिला अजून थोडंसं फिरावं लागतं आणि हे थोडंसं फिरणं म्हणजेच तेच आपले जास्तीचे 4 मिनिटे. म्हणूनच आपला 24 तासांचा दिवस हा पृथ्वीच्या खऱ्या फेरीपेक्षा थोडा मोठा असतो.
तर मग आपण पाहिलं की फक्त आपल्या फिरणाऱ्या ग्रहावर उभं असल्यामुळे ग्रहांची उलटी गती, वाऱ्यांची दिशा आणि अगदी आपल्या दिवसाची लांबी यांसारखे मोठे भ्रम निर्माण होऊ शकतात. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की अजून अशा कोणत्या गोष्टी असतील ज्या आपण फक्त आपल्या मर्यादित दृष्टिकोनामुळे पूर्णपणे वेगळ्या समजत असू?